Kolhapur ला फुटबॉल पंढरी असं म्हटलं जातं. फुटबॉल वेड्या खेळाडूंना आता फुटबॉल हंगामाचे वेध लागले आहेत. अशावेळी यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी Kolhapur आतील काही तालीम संघाच्या खेळाडूंना फुटबॉल किटचं वाटप केलं.
Kolhapur च्या गल्लीबोळात फुटबॉल फीवर दिसून येतो. आता Kolhapur च्या फुटबॉल हंगामाचे वेध लागलेत, त्यामुळे खेळाडूंकडून सराव सुरू आहे. अशावेळी मंगळवारी सकाळी यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी दिलबहार तालीम मंडळ आणि पाटाकडील तालीम अ आणि ब संघातील खेळाडूंशी संवाद साधला. या संघातील वीस खेळाडूंना फुटबॉलच्या किटचं वाटप करण्यात आलं. पाटाकडील तालीम मंडळाचे रुपेश सुर्वे, सैफ हकीम, दिलबहार तालीम मंडळाचे धनाजी सूर्यवंशी आणि खेळाडू यावेळी उपस्थित होते. दरम्यान क्रीडा संकुलवर फुटबॉलचा सराव करणाऱ्या प्रॅक्टिस क्लबच्या खेळाडूंची कृष्णराज mahadik यांनी भेट घेतली. फुटबॉल क्लबचे अध्यक्ष निखिल सावंत, प्रशिक्षक तन्मय पॉल, बाबू पाटील, खेळाडू राजू आयचळ, रोहित अळवेकर, रोहन खिरुगडे, केशव पंडे, श्रीधर पाटील, दीपक भोसले यांच्याकडे फुटबॉलचे किट सुपूर्द करण्यात आलं. त्यानंतर महाराष्ट्र हायस्कूलच्या मैदानावर जाऊन कृष्णराज mahadik यांनी खंडोबा मंडळाचे प्रशिक्षक योगेश वणिरे, खेळाडू अभिजित चव्हाण, त्र्यंबक पवार, संकेत सूर्यवंशी यांच्याकडे किट सुपूर्द केली. लवकरच Kolhapur आतील वरिष्ठ संघातील खेळाडूंना किटचं वाटप करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.